गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित असलेली हिंदू खाटीक समाजाची आर्थिक महामंडळ स्थापन करण्याची मागणी काल मंत्रिमंडळाच्या बैठकीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मान्य केली. तसेच या महामंडळाला पन्नास कोटीचा टोकन निधी देण्याची सुद्धा घोषणा त्यांनी केली. मुख्यमंत्र्यांच्या या घोषणेचा गडहिंग्लज शहरात हिंदू खाटीक समाज बांधवांनी साखरपेढे वाटप करून फटाके फोडून महायुती सरकारचे आज अभिनंदन केले. तसेच या महामंडळामुळे हिंदू खाटीक समाजातील मुलामुलींना अनेक शैक्षणिक आर्थिक सुविधा मिळणार असून त्यामुळे समाजाच्या उन्नतीसाठी मदत होणार आहे. एकूणच मुख्यमंत्र्यांच्या या घोषणेमुळे खाटीक समाजात एक आनंदाचे वातावरण पसरले असून सर्व समाज बांधवांनी महायुती सरकारला धन्यवाद दिले आहे.
खाटीक समाजाकरता आर्थिक विकास महामंडळ स्थापन केलं आहे, त्याबद्दल युती सरकारचं अभिनंदन करण्याकरता हे गडहिंग्लज खाटीक समाजातील सर्व बांधव साखरपेढे वाटप करतायत.
आज महायुती सरकारने जो निर्णय घेतला तो खाटीक समाजाच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा आहे. पन्नास कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे महामंडळासाठी. इथून पुढच्या काळात सर्व बांधवांना, समाजाच्या बांधवांना कुठल्याही कर्ज प्रकरण असो, कुठल्याही शैक्षणिक असो, याचा लाभ होणार आहे. त्यामुळे शासनाचं आम्ही आमच्या खाटीक समाजातर्फे मी सर्वांचं अभिनंदन करतो.
या महायुती सरकारने या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, या राज्याचे उपमुख्यमंत्री आमचे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब, तसेच या राज्याचे दुसरे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, तसेच या राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री तथा कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री आमचं दैवत आदरणीय मुश्रीफ साहेब यांच्या सर्वांच्या प्रयत्नाने हिंदू खाटीक समाजाच्या खऱ्या अर्थाने हिंदू खाटीक समाजाला न्याय मिळालेला आहे. खरोखर मला या युती सरकारचं मनापासून अभिनंदन करायचं आहे. खरोखर या युती सरकारनं खाटीक समाजासाठी महामंडळ स्थापन केलं आणि नुसतं महामंडळ स्थापन केलं नाही तर त्या महामंडळासाठी पन्नास कोटीची तरतूद केली.